स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशच्या हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर वन बी एच के टू बी एच के फ्लॅट्स शॉप्स सर्व सुविधानियुक्त बुकिंगसाठी आजच संपर्क करा सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार बहात्तर अठरा अडसष्ट अठ्ठावीस एकवीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौपन्न एकतीस एकेचाळीस तिलारीतील कार जाळपोळ प्रकरणी मार्गातील महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे या प्रकरणी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर आरोप पाहूया महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर आणि या ठिकाणी नितेश राणे या सिंधुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर हे सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम तंगली घडवण्याचा जिल्हा अशांत ठेवण्याचं खोटं कार्यस्थान त्यांनी केलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून काल ह्या ठिकाणी काही अज्ञात व्यक्ती म्हणून टोडामार तालुक्यामधून गोव्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी मांसाची वाहतूक होत होती मात्र कशाचं होतं मांस हे अजूनही निश्चित झालेलं नाही आणि असं असताना त्या ठिकाणी वाहनचालकाला पोलिसांच्या समक्ष चौकीसमोर बेद मारहाण केली नग्न केलं पोलिसां समक्ष त्याला मारहाण केली पोलिसांनाही धक्काबुक्की केली आणि त्याचबरोबर त्याच्या गाडीलाही आग लावली अशा प्रकारचं अत्यंत निंदनीय कृत्य काही अज्ञाताकडून घडलेलं कर आहे त्या घटनेचा महाविकास आघाडी यांना त्या निषेध करतो तर जशा पद्धतीनं पेरलं तशाच पद्धतीनं उगवतो आणि ह्याचं उगमस्थान जर कोण असेल तर नितेश राणे आहे आणि हिंदुत्वाचा डंका पिटणारा हा नितेश राणे यांनी मात्र आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक झाल्यानंतर त्यांना ते सोडवू शकले नाही काल ते पोलीस स्टेशनला ह्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर काय आतमध्ये बोलले हे त्यांचं त्यांना माहिती मात्र आताच आम्हाला कळलं की पाच दिवस पोलीस कस्टडी संबंधित संशयित जे होते चार आरोपी त्यांना झालेली आहे मग तुम्ही इथपर्यंत येऊन साध्य काय केलं ज्या कार्यकर्त्यांना के तुम्ही भडकवत होता ज्यांना या ठिकाणी आगीमध्ये तेल ओठण्याचं काम करत होता हिंदू मुस्लिममध्ये दंगे पेटवण्याचं काम करत होता मग अशा भाजप कार्यकर्त्यांचा किंवा इतर कार्यकर्त्यांचा जो वापर करत होता त्या कार्यकर्त्यांना मात्र तुम्ही सोडू शकला नाही त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्वाचा डंका ह्या नितेश राणेनं अजिबात या ठिकाणी वाचवू नये आणि आम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि आम्ही आता पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांद्वारे या ठिकाणी आम्ही निवेदनही सादर करत आहोत की ह्याच्याबद्दल जर मुख्य आरोपी कोण असेल तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आरोपी आहेत त्यामुळे त्याला तत्काळ अटक करावी आणि त्यानंतर तपास चालू करावा जोपर्यंत त्यांना अटक तुम्ही करत नाही तोपर्यंत सर्वसामान्य ह्या ठिकाणी जे कार्य करणारे कार्यकर्ते आहेत ते कुठच्याही पक्षाचं असू दे त्यांच्यावरती विनाकारण्याना गोवून त्यांच्यावरती अन्याय मात्र करण्याचं काम हे पोलीस प्रशासन करणार आहे त्यामुळे प्रमुख आरोपी ह्या ठिकाणी जे ह्या ठिकाणी पालकमंत्री आहेत त्यांना ह्या ठिकाणी अटक झालीच पाहिजे काल तुमच्याशी पोट आल्यानंतर बाहेर पडल्यानंतर यांचं वक्तव्य काय होतं की हिंदुत्वासाठी तुम्ही काम केलेलं आहे त्यामुळे थोडंफार त्रास झाला तरी आम्ही तशा पद्धतीचा त्रास सहन केलेला आहे म्हणजे एक एक प्रकारे तो गुन्हा तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे अशा प्रकारचं भाष्य मीडियासमोर तुम्ही आहे त्याचबरोबर हिंदुत्वासाठी अटक झाली तरी काय फरक पडत नाही का की ठिकाणी बोल ठिकाणी बोल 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 मोठा त्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा प्रोत्साहित करून पुन्हा एकदा दंगली पटवण्याचं काम ह्या ठिकाणी पालकमंत्री करत आहे त्यामुळे माझी मागणी आहे पोलीस अधीक्षकांकडे तात्काळ ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना ह्या ठिकाणी नितेश राणे यांना अटक झालीच पाहिजे आणि त्याचबरोबर कुठच्याही दबावाखाली काम न करता मराठा शासनाकडे एसआयटी मारपाची चौकशी शिफारस केली पाहिजे तरच खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी तपास होऊ शकतो दुसरा विषय असा आहे की सित्तोड जिल्ह्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा कायम शांततेचा मतदारसंघ होता हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे असं असताना आजपर्यंत मालवण असेल त्या ठिकाणी कणकवली असेल देवगड असेल कुडाळ असेल ह्या ठिकाणी दंगली होत होत्या मात्र कुठच्याही प्रकारचे दंगल आग डोंग ह्या ठिकाणी तोडामार असे विमूर असे सावंतवाडीमध्ये झालेला नव्हता आणि ज्या अशांततेबद्दल ज्या हिंसाचाराबद्दल दीपक भाई केसरकर बोलत होते खरं तर ते ज्येष्ठ आमदार आहेत गेली वीस वर्षे ह्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहेत ज्याच्याबद्दल जे बोलत होते ते मात्र चकार शब्दही त्या ठिकाणी काढत नाही आहे आम्हाला दीपक भाईंना प्रश्न पडत आहे आम्हाला प्रश्न विचारायचा आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून की ह्या ठिकाणी हे सर्व घडत असताना आपण मूग गुळून गप्प का आहात की आपल्या तोंडावरती युतीची पट्टी बांधलेली आहे का आणि जर युतीची पट्टी बांधलेली आहे तर पट्टी बाजूला काढा कारण ह्या ठिकाणी तुम्हाला चौथ्यांचा संधी ही खऱ्या अर्थानं मतदारसंघाने दिलेली आहे आणि असं असताना तुमच्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं तु� गाड्या पेटवणं ह्या ठिकाणी इमारती पाडणं ह्या ठिकाणी लग्नी करणं बेदम मारहाण करणं लग्न करून ह्या ठिकाणी वाहन चालकांना बेदम मारहाण करणं अशा प्रकारचं कृत्य घडत असेल तर दिंबकबाई निश्चितच हे तुमच्यासाठी अजिबात शोभनीय नाही आणि आमची अपेक्षा आहे तुम्ही ह्याच्यावरती त्वरित भाष्य कराल आणि अशांत होत असलेल्या सावंतवाडी मदान सहभाग मतदारसंघाला तुम्ही वाचवाल अशा प्रकारची अपेक्षा आहे आपली पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन या ठिकाणी पालकमंत्र्यांना अटक झालीच पाहिजे अशा प्रकारचं पत्र हे ठिकाणी देणार आहोत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जे बाकीचे आमचे घटक पक्ष आहेत या ठिकाणी शिवसेनेचे आमचे संजय जिगोज आहेत चांदेलकर साहेब आहेत जळीस आले त्यांना मी विनंती करतो की आपल्या आप पक्षाची जी भूमिका आहे ती आपण आपल्या पत्रकारांसमोर मांडणार आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाईटचं युट्यूब चॅनल